चंद्रशेखर बावनकुळे मंत्री संजय शिरसाटांच्या भेटीला गेल्याची बातमी. खात्यातील निधी वळवल्यामुळे शिरसाट नाराज असल्याची चर्चा आहे. शिरसाटांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेण्यात आल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. बावनकुळे शिरसाटांच्या मुंबईतील घरी दाखल झालेत. या संदर्भातील अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. या भेटीत नेमकी काय चर्चा झाल्याची शक्यता आहे?
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे काही वेळापूर्वीच या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. भेटीचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र आपण गेले काही दिवसांपासून बघतोय की सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे तो इतर ठिकाणी वळवण्यात आलेला आहे. यामध्ये लाडकी बहीण असेल किंवा इतर जे काही योजना आहेत त्यासाठी ह्या विभागाचा निधी आहे तो वळवण्यात आला होता. त्यामुळे संजय शिरसाट यांनी जाहीररित्या नाराजी देखील व्यक्त केलेली होती. त्यानंतर अजित पवार यांनी देखील यावर स्टेटमेंट केलेले होते की माझ्या खात्यातील किंवा माझ्या स्वतःकडचे मी पैसे देत नाही अशा पद्धतीचे वक्तव्य केलं होतं. त्यामुळे कुठेतरी एक नाराजी आहे की काय, किंवा महायुती सरकारमध्ये नाराजी आहे का, आलबेल नाही का, एकंदरीत असं चित्र हे निर्माण झाले. आणि त्या अनुषंगाने आज चंद्रशेखर बावनकुळे आहेत ते या ठिकाणी संजय शिरसाट यांच्या भेटीसाठी आलेले आहे. त्यामुळे हे कारण देखील या भेटीमागचं असू शकतं. मात्र सध्याचं कारण गुलदस्त्यात आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून संजय शिरसाट यांचं स्टेटमेंट आणि संजय शिरसाट हे सध्या
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.